सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भारतीय संविधान निर्माते विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये सर्वच तालुक्याच्या ठिकाणी व विविध ग्रामीण भागामध्ये सर्व स्तरातील समाजबांधवांनी अभिवादन करण्यात आले.
होऊ नये, सगळ्यांनी लक्ष द्यावं.
यावेळी धाराशिव उस्मानाबाद शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिपुतळा येथे समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा व विविध समाजातील राजकीय व सामाजिक स्तरातील कार्यकर्ते यांनी ध्वजारोहण करून अभिवादन करण्यात आले. तसेच यावेळी सायंकाळी शांतता रॅली काढण्यात आली व या ठिकाणी दिवसभर रक्तदान शिबिरही घेण्यात आले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी दिनानिमित्त तुळजापूर, उमरगा, लोहारा, भूम, परांडा, वाशी या सर्वच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्वच राजकीय स्तरातून, सामाजिक स्तरातून व इतर महिला कार्यकर्ते यांनी विविध कार्यक्रम घेऊन अभिवादन करण्यात आले. यावेळी सर्वच ठिकाणी त्रिशरण पंचशीलही ग्रहण करण्यात आले. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज, उस्मानाबाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.